विकासापासून कोसो दूर असलेल्या पेण तालुक्यातील आदिवासी समाजाने आपले दैन्य दुःख विसरत शोभायात्रा, मिरवणूक यांसह प्रबोधनात्मक मार्गदर्शनातून आदिवासी दिन साजरा केला. 9 ऑगस्ट 1994ला सर्व देश एकत्र येत जागतिक पातळीवर आदिवासी दिनाची घोषणा झाल्यानंतर दरवर्षी भारतात सर्वत्र जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातो. ठिकठिकाणी शोभायात्रा, पारंपरिक नृत्याचे कार्यक्रम करून आदिवासी दिन साजरा होत असताना पेण तालुक्यातील आदिवासी तरुणांनी मात्र विविध प्रबोधनात्मक उपक्रम राबवून आदिवासी दिन साजरा केला. याच आदिवासी दिनाचे औचित्य साधून सुनील वाघमारे ह्या आदिवासी समाजाच्या सामाजिक कार्यकर्त्याने पुढाकार घेत पेण तालुक्यातील 40 आदिवासी तरुणांना वाहन चालक परवान्यांसाठी ऑनलाईन नोंदणी करून त्याचे शिकाऊ परवाने वाटप करीत स्तुत्य उपक्रमाचे श्री गणेशा केला. तर आदिवासी समाजाच्या समस्या आणि त्यावरील पर्याय या विषयावर ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रायगड भूषण सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांचे प्रबोधनात्मक व्याख्यान आयोजित केले होते. सुरुवातीला पेण कृषी उत्पन्न बाजार समिती ते भोगावती नदी अशी मिरवणूक काढण्यात आली व त्यानंतर भुंडा पुलासमोरील उद्यानासमोर मिरवणुकीचे रूपांतर सभेत झाले. सभेच्या सुरुवातीला आदिवासी मुलींनी आपली पारंपरिक आदिवासी नृत्य सादर केले व त्यानंतर प्राथमिक स्वरूपात वाहन चालकांना मान्यवरांच्या हस्ते परवाने वाटप करण्यात आले. यावेळी आदिवासी समाजातील विविध मान्यवरांची मनोगते झाली. यावेळी कोण म्हणतोय वनवासी, आम्ही सारे आदिवासी, आदिवासी ढोर नाय, या देशाचा मालक हाय, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी गीता वाघमारे, जितेंद्र वाघमारे, रेणुका हिलम, रोहित वाघमारे, राजेंद्र पवार, अक्षय वाघमारे, नरेश कडू, मनोज वाघे, गणेश वाघमारे, अनिल पवार, अविनाश वाघमारे, मनीष वाघमारे, गणपत वाघमारे, परशुराम संजय वाघमारे, विजय वाघमारे, रवी मुरकुटे यांच्यासह शेकडो आदिवासी बांधव सहभागी उपस्थित होते. Bureau report, Pen, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.